बनवतात तर त्याची किंमत त्याचा मालक ठरवते. आणि आम्ही सहा सहा महिने सात सात महिने पराठी पेरतो, लावतो, काढतो आणि त्याचा भाव कोण ठरवते? सरकार ठरवते. अरे अरे अरे, कसा माझा आणि ह्या देशाचा नारा जय जवान जय किसान. अरे हट, पहिले माझ्या देशाचा शेतकरी समृद्धी झाला पाहिजे, हा तेव्हा माझा देश सुरळीत होईल. आणि म्हणून शाहीर त्याचं नाव आहे. तडफडक झाली पाहिजे, अंगाला लागता पण बिलकुल काटा आलाच पाहिजे, त्याचं नाव शाहीर आहे. आणि म्हणून काय म्हणत लक्ष असू द्या. अरे दिलं अंबानीला एक,
अंबानीला एक,
अरे दिलं अडाणीला एक,
अडाणीला एक,
अरे असं काम केलं नेक, माझा रामजीचा रे लेक, असं काम केलं नेक, माझा रामजीचा रे लेक.
काम केलं नेक माझ्या रामाची सारे लेक, असं काम केलं नेक माझ्या रामाची सारे लेक.
अरे तोले रे तोले रे खरं खोटं पुस्तक तोले रे, अरे तोले रे तोले रे खरं खोटं पुस्तक तोले रे तोले रे तोले रे, तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे अंबानी अडाणी डोले रे.
शायर होना आसान बात नहीं, शायर होना आसान बात नहीं, उसके लिए दिन में सोना और रात को जगना पड़ता है, तब जाके कोई अच्छा शायर बनता है, तब जाके कोई अच्छा शायर बनता है. लेकिन ये ठेकेदार लोग क्या कहते हैं हमको, ये सब बातें हमको मत सुना. ए शायर बोलते, ये सब बातें हमको मत सुना, हमको सिर्फ अच्छा कार्यक्रम मांगता है. हाँ, अरे किसको बताओ भैया, ये कलाकारों की दुख भरी दास्तां, दुख भरी कहानी है. मैंने ना जानी तूने ना जानी है, मैं पल दो पल का शायर हूँ, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी कहानी है, पल दो पल मेरी कहानी है. आहा, खोटं खोटं एवढा मान आहे जी का ते जसं गणपती बसवते अकरा दिवस तशी पूजा होते आमची कोणत्या कोणत्या गावामध्ये. आणि कोणत्या कोणत्या गावात तुम्हाला सांगतो जी, च्या बहीण भात तिकडं तर भाजीचा रस्सा तिकडं. ह आणि आम्ही आता लहान लहान शाहीर आहोत, तू ना कधी कार्यक्रम बिघडवला तू हे पाच हजार कापल्याशिवाय ठेवणार नाही. तर तू का आम्हाला प्रायव्हेट नोकर समजून राहिला का? हे गव्हर्नमेंट आम्हाला मानधन काऊन देते? आमची लायकी, आमची अवकात आहे, तशी आमची शायरी आहे आणि तसा आमचा वांग आहे. दम असेल तर खपन, नाही तर जागेवर पडत, तो भाग आहे. आणि म्हणून तो आम्हाला पेन्शनचा भाग दिला. कोणी दिला? परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, ज्यांनी अण्णाभाऊ साठेंना लोकशाही पदवी दिली. भरपूर विषय सांगण्यासारखा अभ्यास एवढा कडेचा पार आहे, पण आता वेळ कमी आहे आणि म्हणून दुसऱ्या कडव्याकडे जर लक्ष असू द्या. काय म्हणणार आहे? ज्याने केली भीमाची बाणी,
केली भीमाशी पाणी,
ज्याने केली भीमाची बाणी,
केली भीमाशी पाणी,
त्याले पुरला नाही कोणी,
पुरला नाही कोणी,
त्याले पुरला नाही कोणी.
पुरला नाही कोणी.
अरे पुरा चकनाचूर केला, अरे पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकांनी, पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकांनी.
पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकाने, पुरा चकनाचूर केला माझ्या भीम सैनिकाने.
अरे खोले रे खोले रे भीम सैनिक धागा खोले रे, अरे खोले रे खोले रे भीम सैनिक धागा खोले रे खोले रे खोले रे. तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
ए भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो भीमाचा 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 कायदा बोले रे, अरे भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे. पंतप्रधान डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
भीमाचा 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 कायदा बोले रे बोले रे बोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
हो हो हो, शेवटचा कडवा राहिलाय, पण एक महत्वाचा मुद्दा सांगतो. आजकाल समाजामध्ये महापुरुषाची विभागणी झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती राहिली तर एक एक ग्रुप बनला का छत्रपती शिवाजी महाराजाची जयंती साजरी करते, आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती राहिली तर अर्धे लोक फक्त त्यांची जयंती साजरी करते. अरे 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 अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक काशीचा गागा भटाने डाव्या पायाच्या अंगठ्याने केला, त्याचा अपमान म्हणून परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती रायगडाच्या पायथ्याशी जाळली, रायगडाच्या पायथ्याशी जाळली. हा, सातबाऱ्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज आहे, लक्षात ठेवा. शेतकऱ्याची पहिली माफी कर्जमाफी करणारा राजा माझ्या छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि तुम्ही कर्जमाफी करायला कमिटी गठीत करता माझ्या शेतकऱ्यासाठी, आ हा, ऐसा नाही आहे. आणि म्हणून कोणी म्हणते छत्रपती आमचा, तर कोणी म्हणते बाबासाहेब आमचा. लक्षात सुद्धा बांधवांनो, काय म्हणणं आहे? कोणी म्हणते छत्रपती आमचा, तर कोणी म्हणते बाबासाहेब आमचा. अरे एक बना हांडी तर एक बना चमचा, आणि एक होऊ द्या आता निळा भगवा गमछा, निळा भगवा गमछा, निळा भगवा गमछा. आणि म्हणून काय म्हणणं आहे, शेवटचं कडवा आहे, लक्ष सुद्धा. शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
शिक्षणाचं अमृत केलं प्राशन,
गोर गरीब लोकांना दिलं राशन,
गोरगरीब लोकांना दिलं राशन,
गोर गरीब लोकांना दिलं राशन.
गोरगरीब लोकांना दिलं राशन.
ठोके दिल्लीमध्ये भाषण, ठोके दिल्लीमध्ये भाषण, अरे हासन केलं हे निळ सिंहासन. ठोके दिल्लीमध्ये भाषण, हासन केलं हे निळ सिंहासन.
ठोके दिल्ली मध्ये भाषण, हास केलं निळं सिंहासन, ठोके दिल्ली मध्ये भाषण, हास केलं निळं सिंहासन.
अरे शाहीर सूरजची गवाही या कुही गावाले, अरे शाहीर सूरजची गवाही या कुही गावाले, गावाले, गावाले.
तो पंतप्रधान डोले रे. मी पोवाडा सादर करणार होतो, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय त्यांनी पहिले सादर केला, तर हे तुरंत मध्ये जोडजाड करून समोर सादर केलं तुमच्यासमोर. त्याचं नाव शायरी आहे. आणि म्हणून अरे शाहीर सूरजची गवाई या कुही गावाले गावाले गावाले, तो पंतप्रधान डोले रे, तो पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे.
बोले रे बोले रे बोले रे.
पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे, पंतप्रधान डोले रे, अंबानी अडाणी डोले रे. धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार.